म्हणजे अ, एकीकडे असं म्हटलं जातं की ओबीसींच्या मतांवरती देश चालतो. गेली पंधरा सोळा वर्षापूर्वी ज्यावेळेस पहिल्यांदा काँग्रेस व्यतिरिक्त कुठलं सरकार आलं तर ते ओबीसींच्या मतांवरती निवडून आलं असं असंख्य लोकांचं म्हणणं आहे. तर या लोकसभा निवडणुकीमध्ये, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे जर का असं स्पष्ट राहिलं असतं की ओबीसींच्या मतांच्या विरोधात अ, युती किंवा जे काही भाजप पक्ष आहे तो काम करतोय किंवा त्या मतांना नाराज करतोय, तर त्यांना खूप मोठा नुकसान सोसावं लागलं असतं असं वाटतं का तुम्हाला?
एक हजार एक टक्का नुकसान सोसावं लागलं असतं. अहो साधी गोष्ट आहे, भुजबळ साहेबांना तुम्ही बाहेर सभा घेण्यासाठी तुम्ही उतरू दिलं नाही किंवा तुमच्या स्टेजवर बॅनर दिसले नाही. अहो महायुतीच्या सगळ्यात जास्त येणाऱ्या सीटा महाराष्ट्रामध्ये पडल्या ना, याच्यापेक्षा अजून वेगळं काय? तुमचं नाशिक लोकसभेचं घ्या, नाशिक दिंडोरीचं घ्या, या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी ओबीसींचा ज्यांनी आवाज बुलंद केला ते जर सभेला चालत नसतील, त्यांचं नेतृत्व चालत नसेल, ओबीसींनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता वेळ लागणार नाही ओबीसींना. स्थानिक स्वराज्य संस्था तोंडावर आहेत, ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधात भूमिका घेतली. आणि ओबीसींना एक आव्हान आहे, ओपनमधून ओबीसींनी निवडणुका लढवायच्या आहेत. तुमच्यात घुसखोरी केली ना, आता ओबीसीनी देखील घुसखोरी करायची आहे. घुसखोरी नाही, तुमचा हक्क आहे तो.
अच्छा, म्हणजे अ, ज्या देशाच्या निवडणुका झाल्या, राज्याच्या निवडणुका झाल्या आणि आता गाव पातळीच्या, तालुका पातळीच्या निवडणुका या तरी किमान आपण राखल्या पाहिजे, यासाठी ओबीसी प्रयत्न करतोय का?
ओबीसी प्रयत्न करेल आणि ओबीसी नेत्यांना देखील विनंती आहे, ओबीसींचे जे दलाल नेते आहेत त्या दलाल नेत्यांना हुसकून द्या, बाजारू नेत्यांना हुसकून द्या. जो मागच्या दोन वर्षामध्ये ओबीसीच्या व्यासपीठावर असेल, ओबीसीच्या लढ्यात असेल, ओबीसीच्या मोर्चात असेल, ओबीसीच्या आंदोलनात असेल आणि ज्या ज्या ठिकाणी ओबीसीवर अन्याय झाले त्या त्या ठिकाणी जो उभा असेल त्याच्या मागं ओबीसीनं उभा राहायचं आहे. फक्त जातीनं जर ओबीसी म्हणत असेल आणि मला मतं द्या म्हणत असेल तर हाकलून द्या त्या भाडखाऊला.
आता <clears throat> आज भुजबळांची सभा इकडे बीडमध्ये होतीये. भुजबळांना काळे झेंडे दाखवू किंवा त्यांचा विरोध करू असं म्हणणाऱ्यांची संख्या देखील भरपूर होती, याबद्दल काय सांगा?
अहो ते जे काय काळतोंडे आहे ना, तो त्या काळतोंड्यानं सकाळी चौऱ्याण्णवचा जी आरचा जी आर जाळला. त्या चौऱ्याण्णव मधले फक्त चारच लोक त्या हरामखोरासोबत होते.
अच्छा,
म्हणजे त्याची उंची काय, त्याची लायकी काय, ते बोलतो काय, अहो चाललंय काय, तो चॅलेंज करतो, राज्यपालाकडे जाय, अमक्याकडे जाय, ढमक्याकडे जाय. अरे खुशाल जाय ना, पण तू जी आर जाळत असताना, जी आरला विरोध करत असताना तुझ्या मागे चारच लोक होते ना. त्याच्यामुळे असे काळतोंडे किती आले ना तर भुजबळांना अडवणं तुमचे जे नाजायज बाप आहेत का त्यांना सुद्धा नाही जमलं. आत्तापर्यंत मागचे चाळीस वर्ष झालं छगनरावजी भुजबळ साहेब हे प्रस्थापित घराण्यांच्या विरोधात लढताय, ओबीसींची बाजू घेताय. अहो एक्क्याण्णवला शिवसेना सोडली का आता मंडळ आयोग लागू व्हावा म्हणून, आणि हे काल परवा आलेलं कधी भैयूजी महाराजासोबत असते, कधी संभाजी महाराजासोबत असते, आणि त्याच्यानंतर आज जरांगे सोबत आहे. म्हणजे याचं काय आहे, जिथं जिथं मलिदा तिथं अभिषेक, असा प्रकार म्हणजे हा काळकुटेच आहे.
जरांगे हे नेहमी भुजबळांना विरोध करतात, मग याचा अर्थ असा होतो का की ते ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्या समाजाचा हा विरोध आहे अप्रत्यक्षरित्या?
विषय जरांगे हा भुजबळ साहेबाला जे विरोध करताय का, भुजबळ साहेब तीनशे शहात्तर जातीची भूमिका घेत आहे. भुजबळ साहेब एका जातीची भूमिका घेत नाहीत, प्रवर्गाची भूमिका घेत आहे. जरांगे एका जातीची भूमिका घेतोय. बरं,
पण आपण जर का पाहिलं तर बीडमधनं मुंडेंना विरोध केला जातो, इकडं येवल्यामधनं भुजबळांना विरोध केला जातो आणि ओबीसीमधल्या या काही प्रमुख जाती आहेत आणि त्यांच्या नेत्यांना टार्गेट करणं म्हणजे त्या पूर्ण समाजाला टार्गेट करणं, अशी काही मानसिकता आहे असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, मुळात विषय काय आहे, ओबीसी मधल्या ज्या मेजर कास्ट आहेत त्याच्यामध्ये माळी, धनगर, वंजारी, बंजारा.
हम्म. हम्म.
मग ह्याच्यामध्ये जे प्रमुख नेते आहेत त्याच्यामध्ये भुजबळ साहेब असतील, धनुभाऊ असतील, ह्या नेत्यांना टार्गेट केलं म्हणजे काय होतं की मायक्रो ओबीसी हा थोडासा पाठीमागे येतो. कारण काय, मायक्रो ओबीसीची संख्या कमी असते, जेणेकरून मग हा प्रस्थापित जो ओबीसी मधला जो मेजर घटक आहे किंवा मोठा समाज आहे यांना टार्गेट केलं, यांच्या नात्यांना टार्गेट केलं तर मग मायक्रो ओबीसी हा कुठलीही भूमिका घेण्याच्या परिस्थितीत येत नाही, कारण संख्या कमी असते. त्याच्यामुळे ह्यांना टार्गेट केले की हे ऑटोमॅटिक थांबल्या जातात ना, त्यामागचा तो उद्देश आहे.
अच्छा, बर. आता या सगळ्या सभेच्या निमित्ताने एक संदेश म्हणून काय सांगाल संपूर्ण समाज?
या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना माझं एक नम्रतेचं आव्हान आहे, इथून पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जोपर्यंत तुम्ही कितीही मोर्चे आंदोलनं करा त्यांना फारसा फरक पडेल असं नाही, तर सत्तेमध्ये तुम्हाला जावं लागेल आणि सत्तेचे दारं हे मिनी मंत्रालयापासून सुरू होतात. मिनी मंत्रालय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये ओबीसींनी गट तट विसरायचा आहे. अहो, एकूण मेकाचे मुर्दे पाडणारे लोक गळ्यात गळ्यात हात घालून मुंबईला गेले हो. तर ओबीसींना माझी विनंती आहे आणि ओबीसींच्या नेत्यांना सुद्धा विनंती आहे की तुमचे मतभेद, गट तट, पक्ष बाजूला ठेवा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा.
आता तुम्ही इतरांना हा सल्ला देताय किंवा सांगताय, मी वैयक्तिक तुम्हालाच हा प्रश्न विचारतोय, तुम्ही ही निवडणूक लढणार आहात का आणि कुठल्या मतदारसंघातनं लढणार आहात?
शंभर टक्के ही जे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे मी पूर्ण ताकदीनं लढणार आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जे चोपन्न सर्कल आहेत त्या चोपन्न सर्कलमध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं आरक्षण शेड्यूल कास्टसाठी असेल त्या शेड्यूल कास्टमधला जो ओबीसीची किंवा ओबीसीशी संलग्न त्याची भूमिका असेल ओबीसी त्याच्या पाठीमागं राहील. आणि ज्या अराखीव जागा आहेत त्या अराखीव जागेमध्ये प्रत्येक ओबीसीला उभं करून प्रत्येक ओबीसीच्या पाठीमागं आम्ही एक शिष्टमंडळ देखील तयार केलेलं आहे ओबीसींचं, ओबीसी संघर्ष समिती या नावाने. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जो जो ओबीसीची भूमिका घेईल, भले तो आर्थिकदृष्ट्या सक्षम नसला तरीही सर्व ओबीसी साम दाम दंडभेद सगळी मदत करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
तर या संपूर्ण लढ्यामध्ये हाके आणि इतर जे काही ओबीसींचे आंदोलन उपोषण करते त्यांची तुम्हाला मदत होईल असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, ओबीसी आता काही बोळ्यान दूध पित नाही. ओबीसीला चांगलं कळतंय, जे आपलं जे ताट होतं ते ताट हिसकावण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच्यामुळं आमची तर अपेक्षा आहे सगळ्या नेत्यांनी मदत करावी, कारण आम्ही आम्ही म्हणजे नाही ओबीसी वाट पाहतोय. जर ओबीसी नेत्यांना जर आत्ता दलाली करायचं काम केलं तर मग महाराष्ट्रात ओबीसी नेत्यांना सुद्धा फिरू दिलं जाणार नाही. तुम्ही जर ओबीसीच्या मड्यावरचं लोणी खाणार असाल आणि ओबीसीचाच घात करणार असाल तर मग तुम्हाला देखील सुट्टी नाही. ओबीसी अपेक्षेनं तुम्हाला वाट पाहिल, तुम्ही ओबीसीच्या बाजूने उभं राहावं. जर प्रस्थापित पक्षाची जर तुम्ही दलाली करत असाल ना तर ओबीसी सुट्टी नाही देणार.
निवडणुकांमध्ये <clears throat> button, बाटली आणि नोटा हे समीकरण चालतं, याला कसं पूर्ण होणार?
बटन, बाटली, नोटा आत्तापर्यंत ओबीसींनी स्वाभिमानानं फुकट मतं दिलेले आहेत. तर या आंदोलन स्थळावरून माझं ओबीसीला म्हणणं आहे, बाटली, मटन, बिटन, पैसे, लक्ष्मी सगळं घ्या. जे आत्तापर्यंत मराठा समाजाच्या काही पुढाऱ्यांनी केलं ना, पैसे सगळ्याचे घ्यायचे आणि आपलाच पाहायचा, मग ओबीसी सुद्धा यावेळेस तेच करणार आहे. लक्ष्मी तुमचीच, पण मतं आमच्या माणसाला.
अच्छा.
आता आम्ही परत.